राणी आणि फिटनेस या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा स्वागत करते. आज तुम्हाला बसून आणि बसल्या बसल्या सोपे व्यायाम घेऊन आलेली आहे, जे बसल्या बसल्या व्यायाम करून तुम्हाला तुमचं पोट, तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करता येईल. तुम्हाला एकवीस दिवसामध्ये पाच किलो वजन कमी करायचं आहे. या व्यायामाने खूप लवकर होणार आहे आणि ते पण बसल्या बसल्या. हो मित्रांनो, एकवीस दिवसामध्ये तुमचं पाच किलो वजन आहे ना असं बसल्या बसल्या कमी होतं आहे. कसं, चला जाऊया आपल्या व्हिडिओकडे. मग आता बघू राहिले तुम्ही व्हिडिओ तर लगेच सुरू करा, कारण बसल्या बसल्याचे काही हरकत नाही आहे. तुम्ही आता व्हिडिओ बघत बसलेलेच आहात तर बसल्या बसल्याच व्यायाम सुरू करा. हे बघा, आता काय करायचं आहे बसल्या बसल्याचे, तर पहिल्या व्यायामामध्ये फक्त हे बघा ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. आता काय करायचं, फक्त पायाला तुम्हाला हे बघा वरती घ्यायचं आहे, परत परत उचलायचं आहे आणि परत हा व्यायाम करायचा आहे. आता हे काय करायचं हे बघा, आता तुम्ही बसले फक्त पायाला वरती उचलायचं आहे आणि तुमच्या मांडीखाली आणि तुमच्या पायाखाली तुम्हाला टॅप करायचं आहे. हे बघा दोन्ही हातांनी. आणि हा व्यायाम करायचा आहे पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. दोन्ही साईडनं पण हा व्यायाम व्यवस्थित करायचा आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता यातच तुम्हाला परत दुसरा देते. आता यातच परत तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, पाय तुम्हाला समोर जोडून ठेवायचे आणि हा एक हाताला पुढे न्यायचं आहे. आणि हे बघा फक्त हात मागे घेऊन जायचा आहे आणि परत पुढे आणायचा आहे. आणि हा एका साईडनं तुम्हाला करायचा आहे तीस टाईम, दोन्ही साईडनं करायचा आहे साठ टाईम. हो मित्रांनो, जर तुम्हाला एकवीस दिवसात पाच किलो वजन बसल्या बसल्या कमी करायचं आहे तर तुम्हाला हे रेपिटेशन घ्यावं लागतील. हे बघा या पद्धतीनं करायचं आहे. बस फक्त एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
आता आहे परत दुसऱ्या साईड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. सोपे व्यायाम आहे मित्रांनो, जे तुम्हाला बसल्या बसल्या करून तुमचं पाच किलो वजन कमी करणार आहे. आता याच्यातच तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, हातांना दोघांना समोर घ्यायचं आहे, फक्त पूर्ण पाय वरती उचलायचा आहे दोन्ही साईडनं. आणि हा व्यायाम पण करायचा तुम्हाला पन्नास टाईम, पंचवीस पंचवीसचा सेट घ्या. हे बघा, हाताला समोर घ्यायचं आहे, हात खाली पायवर, हात खाली पायवर. बसल्या बसल्याचे जे तुम्हाला पोटाला ताण देणारे, तुमचं वजन कमी करणारे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ज्यावेळेस तुम्ही पायाला वरती उचलताय ना तर तुमचं ताण इथं पडतोय, पोटावरती येतो, बेंबीच्या खालचा जो भाग आहे त्याच्यावरती येतो, जे वजन कमी करायला तुम्हाला फायदेशीर आहे. परत दहाचा सेट घेऊया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सोपे व्यायाम. आता याचाच तुम्हाला पुढचा व्यायाम देते. आता पुढच्या व्यायामामध्ये काय करायचं आहे हे बघा, फक्त तुम्हाला पायाला आहे ना तुमच्याकडे चेस्टकडे तुमच्या पुश करायचं आहे तुम्हाला. हे बघा या पद्धतीने. परत सोडायचं आहे, परत पुश करायचं आहे, परत ओढायचं आहे या पद्धतीने. बसल्या बसल्याच आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एकदम सोपे व्यायाम आहे. आता काय करा, शेवटचा व्यायाम देते, पुढचा व्यायाम देते तुम्हाला. आता पुढच्या व्यायामामध्ये हे बघा, या पद्धतीनं दोन्ही पायांना आहे ना तुम्हाला समोर घ्यायचं आहे आणि समोर घेऊन फक्त काय करायचं आहे, खालचे जे आहे जे तुमचे पाय ना ते जोडलेले ठेवा आणि फक्त तुम्हाला दोन्ही पायांना असं ओपन करायचं आहे, तुमच्या दोन्ही गुडघ्यांना ओपन करायचं आहे. बसल्या बसल्याचे ताण पडतोय बेंबीपाशी, ताण पडतोय तुमच्या मांड्यांवरती, ताण पडतोय तुमच्या इनर थाय मांडीवरती. फक्त हे पाय जोडून ठेवायचे आणि हे बघा या पद्धतीनं. आणि हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला तीस टाईम, पंधरा पंधराचा सेट घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सगळेचे सगळे व्यायाम बसल्या बसल्या आहे, जे तुमचं पोट कमी करणार आहे, ते तुमचं शरीराचं पूर्ण वजन कमी करणार आहे, ते पण एकवीस दिवसात पाच किलो वजन कमी करून देतील. बसल्या बसल्याचे नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.